प्रेमवेडी झाली मी, प्रेमवेडी, प्रेमवेडी झालीये. त्याला बघतेच मी, त्यांनी मला येडं केलंय ना, त्याला बघतेच मी. मला येडं केलंय त्यांनी, त्याला बघते मी आता. राहिलं माझं फुलं, त्याच्यासाठी फुलं आणलं होतं, झेंडूचं फुल पडले असते, त्याच्यासाठी फुलं आणलं होतं. येडी झाले मी त्याच्यासाठी, येडी. ए क्या देखते, निकालो निकालो, निघा इथून लवकर निघा, पळा पळा, इकडे अजिबात येऊ नका, पळा पळा लवकर, पळा पळा लवकर.
चला आपण तिकडे जाऊ. चल, येडीच बोलायचं इथं. नाहीतर आपलीच पाठीमागं लागायची.
इडी झाले, इडी इडी झाले. आता वैताग आला इथं, बसते दोन मिनिटं. प्रेम करणं लय चुकीचं आहे बाबा, प्रेम कोणी करू नाही. प्रेम केल्यावर अशा अवस्था होती, त्यामुळं प्रेम कधी करू नाही. कारण आपण खरं प्रेम करत असलो तरी लोक खरं प्रेम करत नाहीत, नुसती टाइमपास करतात. मला अनुभव आलाय, देवा कुठे तू, मला अनुभव आलाय, लोक खोटं प्रेम करतात, मी खरं प्रेम करायला गेले आणि त्यांनी मला शेवटी धोका दिलाय, धोका. म्हणून मी अशी झाले, म्हणून मी अशी झाले, त्यांनी धोका दिलाय, धोका. कसं प्रेम करायचं खरं सांगा? खरं प्रेम कधी करू नये माणसानी. प्रेम करणाऱ्याला शेवटी धोकाच भेटतोय आणि तसा धोका मला भेटलाय. ही बघा माझा अवतार, आज असा अवतार माझा झालाय की फक्त त्याच्यामुळे झालाय. जाते मी त्याला बघते आता, कुठं उभं राहिलं, त्याला बघते, धोका दिलाय मला. त्याला बघते, धोका, प्रेमात धोका, प्रेमात धोका, प्रेमात धोका. बघते आता. अरे हे बी येडं झालं का काय माझ्यासारखं? देवा, पोरगं बी येडं झालं असं वाटतंय.
मला दिला प्रेमात होता मी झालो येडा. कोण आहे?
ए, अरे तू कोण आहे?
मी येडा, प्रेम येडा.
मी बी प्रेम वेडी,
अरे येडी वा रे.
प्रेम वेडी, प्रेम वेडी, मला प्रेम वेडी म्हणतात. प्रेम वेडी, प्रेम वेडी.
दगड खाऊ, दगड खातो.
दगड खा.
या, तुझं दाखव थोबाड.
ए, जा. माझं थोबाड बघायचं दिवस.
तुझं थोबाड.
तू इथून पाठीमाग माझं थोबाड बघितलं होतं का नव्हतं सांग?
मला दिसती तू.
इथून पाठीमाग बघितलं होतं का नव्हतं?
कुठे तू?
मग तू मला धोका का दिला सांग लवकर.
अगो
तू मला धोका का दिला लवकर सांग.
अरे बाबा,
तू धोका का दिला? तुझ्यामुळे माझी अवस्था अशी झाली, बघतोय ना.
अरे मला अगं, तुझ्यामुळं मला शेपटी आली.
तू मला धोका दिलाय, धोका. तू धोका दिला मला, धोका. माझ्यामुळे तुला शिफ्टी कस काय आली?
मी प्रेम आहे.
अरे तू काय माकड आहे का काय?
माझं जेवण केलं माकडावानी, येडा झालो. आता तू काय कर, तू पण येडी मी पण येडा.
अरे नुसता टाइमपास केला तू माझ्यासोबत. मी खरं प्रेम करून तुझ्यावर चुकले रे, चुकले चुकले.
अगं माफ कर मला, मी पण येडा तू पण येडी. आता करूया प्रेम.
तुझ्यावर खरं तुझ्यावर खरं प्रेम करून मी चुकले.
अरे येडला येडे मिळलं तर शान होते. आपण दोघे मिळून लग्न करू, तू इडी मी इडी, चल लग्न करू.
आता
मंडळ शुभ मंगल सावधान सावधान. झालं लग्न, तुला मी मंगळसूत्र बांधतो. आता
रामो संस्थितो गणपती.
आपलं लग्न चांगलं दे. झाली माझी बायको,
झाला माझा नवरा,
बाबा लगीन या डिचक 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 नवरा आला वेशी पाशी.
झाला माझा नवरा, झाला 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 माझा नवरा, झाला माझा नवरा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा
आणि पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप न करता.
आणि पुढचा लॉंग व्हिडिओ परत बघायला तयार राहा. पुढचा नक्की लॉंग व्हिडिओ येणार आहे. हा व्हिडिओ जसा कॉमेडी आलेला आहे तसाच पुढचा सुद्धा व्हिडिओ कॉमेडीच येणार आहे
तुमचा जर भरभरून प्रति प्रतिसाद असेल तर नक्की दोन नंबर व्हिडिओ येणार आपला, दोन नंबर भाग क्रमांक दोन येऊ शकतोय. तुमचा जर प्रतिसाद असेल तर, तुम्ही रिस्पॉन्स दिला नाही तर ह्याचं थांबणार आहे आम्ही. त्यासाठी दुसऱ्या भागाशी मजेदार व्हिडिओ येण्यासाठी तुम्ही आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला.
आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा.
चला बाय बाय,
आणि धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
मला.